पहिल्यांदा मालकीन घरी आहे का नाही तर पाहतो, नंतर पाहतो बाकीच्या गोष्टी. येता येता उद्या शोभायात्रा आहे, हनुमानाचा रोल आहे. म्हटलं का तिन्ही वेळ जात आहे त्याच्याकडे, एवढे कपडे गिपडे घेऊन आलो, डायरेक्ट घरूच मेकअप करून जातो. पाहतो रे बाबा मालकीन आहे का नाही. ओ मालकीन, चप्पल काय नाही, दरवाजा लावून येतो पहिले. ओ मालकीन बाई, ओ मालकीन बाई,
घरी नाही ती.
घरी नाही? अरे कोण रीना होय का? अगं मी रंगीला रंगीला.
रंगीला तू?
मग काय काय करते आतमध्ये? ये बाहेर लवकर.
अरे मी तयारी करत आहे.
तयारी करताय म्हणजे
हो. अरे कपडे बदलते.
कपडे बदलते का? येऊ का मग मी आतमध्ये?
काय तुला सांगून ठेवते तुला.
अरे मदत करीन ना.
काही गरज नाही, मी आहे.
हा तीन मजले बाहेर आहे, नाही तर मी आतमध्ये आलो समोर.
हे बघ, तसं काय करू नको.
1 2.
अरे काय चाललंय तुझं?
अरे वा,
काय चाललंय तुझं? काय चाललंय का तुझं?
अरे मग चांगली मदत करणार होतो तुला मी. मग
असं मदत करणार होतास? मी तुला सांगितलं ना आतमध्ये नाही यायचं म्हणून.
म्हणली होतीस का?
हा मग
मला आठवण नाही राहिली.
आणि काय रे, हे काय?
हा हा, माहिती ना उद्या शोभायात्रा आहे.
हो,
बा हे घे, त्याला काम तो झाकी निघणार आहे.
असं असं तुला
हनुमंताचा रोल आहे मला. मग का मी नाही का असा टाक्यावरून हात आलवी तुले फोटो काढतो बरं माझा.
मोबाईल धरून ठेवते मी.
बरं काय तुझ्या बापानं हा तमाशाचा धंदा कधीपासून सुरू केला का?
काय काय झालं?
पैसा कमी आहे का तुझ्या बापाकडे?
ए मूर्खा, तसं काही नाही.
हा
अरे माझ्या कॉलेजमध्ये ना लावणीची स्पर्धा आहे आणि त्याचीच मी तयारी करत होते. कशी दिसते रे मी?
हो का? बरं मी का म्हणतोय, मस्त दिसते रंभा मनका उर्वशी.
मी कशी दिसते? असं?
हा
पण त्यापैकी मी कुणी नाही, रीना आहे, रीना.
नाही नाही बरोबर आहे, रीनाच असतो. बरं मी काय म्हणतो,
काय काय
मालकीन नाही घरी, मामाजी नाही आहे, ती एकटी मी एकटा.
काय?
चल चपडूक चपडूक खेळू
चापडूक चापडूक.
बाबा.
आता मला सांग, हे चापडूक चापडूक काय आहे रे?
हा विसरलीस तू? अगं आपला तो लहानपणचा खेळ, कधी मी खाली कधी तू वर, कधी तू खाली कधी तू वर.
असं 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 त्या खेळाबद्दल बोलतोस तू?
मग का? अगं ते मध्ये दांडा असतो आणि पाठी असते, तू इकडे बसते मी इकडे बसतो.
अरे अरे हो हो, माहित आहे मला सगळं. त्या खेळात मी सुद्धा चॅम्पियन आहे ना तुला.
हा काय करे, हे चला घरी करून दे, चला खेळू आपण.
अरे मूर्खा, आपण जर हे खेळत बसलो तर माझ्या स्पर्धेचं काय होणार आहे?
हा हा असं आहे.
हा मग
स्पर्धेचं काय होणार आहे म्हणते? तुझा बाप सावकार आहे, तिकडे पैसे भरला असेल, तुझा नंबर आला म्हणून समज.
हे बघ, त्यांना काही म्हणायचं नाही, सांगून ठेवते मी तुला.
म्हणजे
तसं काही नाही, कारण माझ्या बापाला यातलं काही माहित नाही.
काहीच माहित नाही तुला?
बदनामी करू नकोस.
खरंच नाचता येते?
नाचता नाही पण काय झालं, स्पर्धेत भाग घ्यायला काय जातं, लवकर येऊ नाही तर नको येऊ.
हा हो का? नाही नाही, स्पर्धेत भाग घ्यायचा आहे ना, काही ना काही आलं पाहिजे.
अच्छा,
अचानक मी आलो आहे, बरेच दिवसातून भेटलो नाही तुला. बरं मला एक सांग, तुझा बाप माझ्या पातळीवर राहते, आता मी दरवाजा लावून आलो.
का दरवाजा लावून आलास?
आपलं लग्न होईल का? होऊ देईल का तुझा बाप?
असं आपलं लग्न ना असं कसं होणार नाही.
हा म्हणजे हा
अरे नाही तर होऊ दिलं ना तर घेऊन पडत जाईल मी तुला.
मला
छान आयडिया आहे ना,
तसंच करू आपण. थोडा वेळ वाट पाहू आणि नाही म्हणलं बोंबलत बस.
मला माहितच आहे नाहीच म्हणणार आहे तुझा बाप.
काय गो, खरं तुझा बाप म्हणजे एक नंबरचा चोंगन भेटतो,
काय म्हणालास?
एक नंबरचा चांगला माणूस आहे असं म्हणत होता.
चांगलाच माणूस आहे माझा, माझ्या बापासारखा चांगला माणूस नाही या गावामध्ये.
हो हो हो, दुनियेतला आहे तुझ्या बाबासारखा चांगला माणूस, चांगला माणूस म्हणताय, होणारा सासरा आहे माझा.
काहीतरी वेगळं म्हणत असा चांगला
मग बरं मी काय म्हणतो,
काय
आता स्पर्धेत भाग घेतलायस तू, तर नाचण्याची प्रॅक्टिस करून पाहतो इथंच.
मूर्ख आहेस का रे तू?
का?
अरे तबला नाही, पेटी नाही, काही नाही, काही नाही, काय चाललंय काय रे तुझं? काय चाललंय तुझं?
आणि मी कोणत्या कामाचा आहे?
म्हणजे तू वाजवणार आहेस?
अगं मीच वाजवतो, मीच गाणं म्हणतो, तू फक्त नाचतेस कशी ते मला दाखव. प्रॅक्टिसची प्रॅक्टिस होऊन जाते, कामही होऊन जाते, आहे की नाही?
हो ना, चांगली आयडिया आहे.
आहे ना? चल कर सुरू. ए अगं थांब थांब पोरी, पाहू दे तरी, आणि जराशी ये इकडे, आणि कस तरी दिसत तरी हे नव नव लुगड, कस तरी दिसत तरी हे नव नव लुगड. थांब थांब पोरी, पाहू दे तरी, अगं थांब थांब पोरी, पाहू दे तरी, जराशी ये इकडे, कस तरी दिसत तरी हे नव नव लुगड, कस तरी दिसत तरी हे नव नव लुगड. होय होय, क्या बात है. अरे एक नंबर. तुझ्या तरुणपणाची पोरी बघ हरवून गेली किल्ली, थोड्या अंगात थोडी तुझ्या.
नव्याची नवी नवलाई, तुला लावायची झाली या गाई. तुझं तोंड पोरीवाणी दिसे चार मुलांची आई. अगं गाण्याचे शब्द आहेत ते मस्त दिसते. म्हणून सांगतो, कधी पक्का तुला देईल धोका, कधी पक्का तुला देईल धोका, होईल लाल पड. कस तरी दिसा नीट तरी नेस हे नव नव लुगड, कस तरी दिसा नीट तरी नेस हे नव नव लुगड ग. क्या बात है. अगं
अंगापेक्षा पोंगा मोठा, लई भंगार दिसतोय तुला ग.
बाई गड, कस तरी दिसा नीट तरी नेस हे नव नव लुगड, हे नव नव लुगड, हे नव नव लुगड.